दररोज दररोज नाश्त्यासाठी काय बनवायचा हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडत असेल ना, तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. अतिशय सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत आणि दोन प्रकारची उत्तपमची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी तुम्हाला कोणतेही डाळ तांदूळ भिजत घालण्याची गरज पडणार नाही. इन्स्टंट हा उत्तपम आपण बनवून तयार करूयात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी आपण इन्स्टंट बनवणार आहोत, त्यासाठी आपण इथं रव्याचा वापर करणार आहोत. त्यासाठी मी इथं 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रवा सुद्धा घेऊ शकतात, फक्त मिक्सरला एकदा फिरवून घ्या, त्यानंतर तुम्ही बारीक रवा करून तो वापरू शकता. तर इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. यामध्ये मी मोजून अर्धा कप इतपत आंबट दही घेतलेला आहे. हो, दही घेताना हलकंसं आंबटसर दही घ्या, त्यामुळे काय होईल, आपले जे उत्तपम आहे ते सॉफ्ट, मऊ आणि सोबतच खाताना हलकेसे आंबट लागतील आणि चवही उत्तम येईल. म्हणून हलकंसं आंबट दही आपल्याला इथे वापरायचं आहे. आता ज्या कपने आपण रवा घेतलेला होता त्याच कपाने मोजून 1 कप इथे मी पाणी घातलेलं आहे. म्हणजे 1 कप रवा आहे तर तिथं अर्धा कप दही आणि 1 कप पाणी घातलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित फेटून घेऊयात. याला मी कमीत कमी 2 ते 3 मिनिटांसाठी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलंय आणि कमीत कमी 10 ते 15 मिनिटांसाठी याला आपण रेस्टवर ठेवूयात, कारण की यामध्ये आपण रवा वापरलेला आहे तर तो सुद्धा व्यवस्थित पाणी ॲब्झॉर्ब करून छान फुलला जाईल. तोपर्यंत मी इथं छान अशी लाल चटणी बनवून घेतलेली आहे. आता ही चटणीची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्कीच तुम्ही चेकआउट करू शकतात. आता इथं कमीत कमी 10 ते 15 मिनिटं झालेली आहे. रवा इथं छान फुलला गेलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि छान पद्धतीने याला आपण फेटून घेऊयात. आता आपण इन्स्टंट उत्तपम बनवत आहोत, त्यासाठी इथं इन्स्टंट फर्मेंटेशनसाठी मी इथं 1 टीस्पून इनो घातलेला आहे. यावरती 1 टीस्पून पाणी घातलेलं आहे आणि पटापट याला आता आपण मिक्स करून घेऊया. यामुळे काय होईल, आपलं जे डोसाचं बॅटर आहे ते छान असं राईज होईल आणि आपले जे उत्तपम आहे ते अगदी सॉफ्ट बनतील आणि जाळीदार बनतील. तुम्ही इथे इनोऐवजी सोडा सुद्धा वापरू शकतात. आता सगळं काही तयारी झालेली आहे, पटापट आपण इथं उत्तपम बनवून घेऊया. इथे मी नॉनस्टिक तव्याचा वापर करत आहे. या ठिकाणी तुम्ही कास्ट आयर्न तवा सुद्धा वापरू शकतात. आता याला छानसं तेल आणि पाण्याने व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण 1 पळी इतपत हे बॅटर टाकूया, हलकंसं स्प्रेड करून घेऊया. आता हे बॅटर जोपर्यंत ओलसर आहे तोपर्यंत आपण यावरती स्टफिंग ॲड करूया. येथे मी तुम्हाला 2 प्रकारचे जे काही उत्तपम आहे ते शेअर करत आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला इथे ऑनियन टोमॅटो उत्तपम शेअर करते. तर त्यासाठी मी इथे छान असा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. इथे मी तिखट अजिबात वापरलेला नाही, कारण की मी हे लहान मुलांसाठीच बनवत आहे.
तुम्ही इथे लाल तिखट सुद्धा किंवा हिरवी मिरची सुद्धा वापरू शकतात. वरतून थोडंसं मीठ इथं भुरभुरलेलं आहे, कारण की टोमॅटो आणि कांद्यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, खाताना ते अळणी लागू शकतात. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे कमीत कमी 1-2 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. यामुळे काय होतील, आपले जे टोमॅटो आणि कांदा आहे ते छानसे सॉफ्ट होतील. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण चेक करूया. टोमॅटो इथे आपले हलकेसे सॉफ्ट झालेले आहे. आता बऱ्याच वेळा डोसा किंवा उत्तपम खाताना आहे ना गळ्यात अटकल्यासारखं होतं, म्हणून वरतून थोडंसं इथं मी तेल ॲड करत आहे असं ब्रशच्या मदतीने आणि सोबतच फ्रेशनेससाठी थोडीशी कोथिंबीर अशी बारीक चिरलेली ॲड करत आहे. उत्तपम बनवताना गॅसची फ्लेम आपल्याला खूप महत्त्वाची ठेवायची आहे. ज्यावेळेस आपण बॅटर पोर करतो त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि त्यानंतर अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा उत्तपम शेकून घ्यायचा आहे. तर बघू शकतात खालून छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता याला आपण फ्लिप करून घेऊया. इथे मी हलकंसं याला वरतून प्रेस केलेलं आहे, कारण की जी काही आपण कांदा आणि टोमॅटो आहे ते निघू शकतात, म्हणून हलकंसं आपण याला प्रेस करून दोन्ही साईडनी छान असं याला छानसं शेकून घेतलेलं आहे. बघू शकतात इथं हा पहिला उत्तपम तर इथं तयार झालेला आहे. लगेचच याला काढून घेऊयात. तर पहिला उत्तपम इथं आपला तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीचा उत्तपम इथे आपण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथं हलकसं बॅटर तव्यावरती स्प्रेड केलेलं आहे. आता उत्तपम हे हलकसं जाडसर असतं म्हणून जाडसरच ठेवलेलं आहे. आता वरची लेअर हलकीशी कोरडी पडत गेली की यावरती आपण घालणार आहोत पोडी मसाला. आता बऱ्याच ठिकाणी ही चटणी वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. ही चटणी ना खूपच चविष्ट बनते आणि छान अशा डाळा वापरून ही पोडी बनवली जाते. याची रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. आता पोडीवाला जो काही उत्तपम आहे तो आपल्याला दोन्ही साईडनी अजिबात शेकायचा नाही, एकाच साईडनी याला आपल्याला छानसा शेकून घ्यायचा आहे. बघू शकतात खालून छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, वरची लेअर सुद्धा ड्राय झालेली आहे. आता यावरती मी थोडंसं तेल स्प्रिंकल केलेलं आहे. आता इथं आपला हा दुसरा उत्तपम सुद्धा तयार झालेला आहे, लगेचच काढून घेऊया. तर इथे मी सर्व पद्धतीने हे उत्तपम तयार करून घेतलेले आहे. दोन पद्धतीचे मी हे उत्तपम तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. दोन्हीपैकी कोणता तरी पद्धतीचा तुम्ही हा उत्तपम नक्कीच ट्राय करू शकतात. पर्सनली बघायला गेलं तर टोमॅटो आणि कांद्याचा जो काही उत्तपम आहे तो मला खूप जास्त आवडतो. तर इथे उत्तपम छान इथे तयार झालेले आहे. बघू शकतात किती सॉफ्ट झालेले आहे आणि जाळीदार सुद्धा झालेले आहेत. थंड झाल्यानंतरही हे उत्तपम खूप चविष्ट लागतात. एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. लहान मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा नाश्त्यासाठी अगदी उत्तम रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट सुद्धा करा. चला तर मग भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा.